मानवी शरीराला होणाऱ्या अन्य आजारांप्रमाणे मधुमेह देखील पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यासाठी विशेष तपासण्या करून घेतल्यानंतर त्यावर उपचार करता येतात. सध्या आपल्याकडे असलेल्या मधुमेहींना मधुमेह हा रोग धरलाच नाही, असा खुलासा मधुमेहावर विश्वस्तरीय संशोधन करणाऱ्या डॉक्टर एस कुमार यांनी परभणीत केलाय. परभणी भेटीसाठी ते आज परभणीत आले असता पत्रकारांशी संवाद साधला. परभणीतल्या खानापूर फाटा परिसरामध्ये डॉक्टर एस कुमार मधुमेह संशोधन केंद्रामध्ये आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भारतातील मधुमेह असणाऱ्या आजाराबाबत मोलाचे मार्गदर्शन केले आहे. या पत्रकार परिषदेला डॉक्टर भारत नांदुरे यांची उपस्थिती होती.
मी परभणीवासी सगळ्यांना स- माझा सगळ्यात पहिले डॉक्टर एस कुमार यांच्याकडून सगळ्यांना नमस्कार. आणि स्पेशली ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे, आजपासून त्यांनी घाबरू नये की त्यांना डायबिटीज आहे. हा विषय त्यांनी डोक्यात काढून टाकावं. मित्रांनो, डायबिटीज भारतामध्ये कोणाला नाही. आज मागच्या पंचवीस वर्षामध्ये माझ्या चेंबरमध्ये एकही असा व्यक्ती मला आढळला नाही ज्याला मी डायबिटीज म्हणू शकतो, पण तो गोळ्या किंवा इन्सुलिन घेत होता. याची परिभाषा बदलायची आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, डायबिटीज कुठलीही बिमारी नाही आहे. जेव्हा टायफॉईड, मलेरिया, टी बी चांगला होऊ शकतो, तो तुम्ही का चांगले होऊ शकत नाही? सेकंड, डायबिटीज आणि शुगर, साखर ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. ज्या मेडिकल फील्डनी आपल्या पुस्तकामध्ये डेफिनेशन लिहिली आहे की डायबिटीज म्हणजे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं न बनणे, आपल्या पेंक्रियास काम न करणे, सी पेप्टाईड कमी असणे. हे कुठलाही टेस्ट न करता आपण समजून घेतो की आम्हाला डायबिटीज झाला आहे, कारण की साखर वाढलेली आहे. तर रक्तामध्ये वाढलेली साखर, फास्टिंग, पोस्टमील आणि एच बी वन सीला डायबिटीज समजू नका, जेव्हापर्यंत तुम्ही एक्स्ट्रा हे पाच टेस्ट करत नाही. आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनते आहे, त्याला आपण म्हणतो फास्टिंग सिरम इन्सुलिन. जशी आपण साखर बघतो तशी तुमची बॉडीमध्ये इन्सुलिन बनते आहे की नाही बनते, किती बनते आहे हे बघायचं आहे. दुसरा होमा I R, आपला रेजिस्टन्स किती आहे, त्याच्यामध्ये आपल्या पेंक्रियासमध्ये किती बीटा सेल्स आहेत, त्याची ॲक्टिव्हिटी किती आहे ही तुम्हाला बघायची आहे. तिसरा तुमचं fasting, postmeal, H B one C आणि सी पेप्टाईड. सी पेप्टाईड तेव्हाच येतं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं. हे बाहेरच्या इन्सुलिनमध्ये कधीही आढळत नाही. म्हणून मित्रांनो, आम्ही जे आता इथे सुरू करतो आहे, इथे डॉक्टर नांदुरे आहेत, इथे त्यांच्याकडे तुम्ही या, भेट द्या, त्यांच्याकडनं समजून घ्या कुठले टेस्ट करायचे आहे आणि टेस्ट करून एकदा भेटा. भेटायला आमच्याकडे पैसे लागत नाही, कुठलीही फीस घेतल्या जात नाही. कुठलीही औषध किंवा इन्सुलिन घ्याय घ्यायच्या आधी एकदा समजून तर घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की नाही.